विश्वसनीयता आणि शुद्धतेची सतरा वर्षांची परंपरा असलेल्या ए.एच.पोखरणा ज्वेलर्सच्या नवी पेठ येथील दालनाचं स्टेशन रोडवरील सत्ता कॉलनी येथील कृष्णरत्न टॉवरमधील नूतन भव्य दालनात स्थलांतर करण्यात आले. तब्बल साडेतीन हजार स्क्वेअर फूट जागेत आणि प्रशस्त पार्किंगची सुविधा असलेल्या पोखरणा ज्वेलर्सच्या या नूतन दुमजली दालनाचं उद्घाटन घटस्थापनेच्या मुहूर्तावर आमदार संग्राम जगताप, सौ शीतलताई जगताप, हिरालालजी पोखरणा, सुहास बोरा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, पोलीस उपाधीक्षक अमोल भारती आदींसह माजी नगरसेवक, विविध बँकांचे संचालक, शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, उद्योजक, नागरिक तसेच दालनाचे संचालक अनिल पोखरणा, अमित पोखरणा, आकाश पोखरणा, नयन पोखरणा, वसंत पोखरणा आदी उपस्थित होते. आमदार जगताप यांनी या दालनामुळे नगरच्या सुवर्ण वैभवात भर पडली असल्याचं म्हटलं.
नगर शहर आणि जिल्ह्यामध्ये एक सोन्याच्या व्यवसायामध्ये नावलौकिक असणारं पोखरणा ज्वेलर्स की ज्यांनी दोन हजार सहा सातच्या कालखंडामध्ये नगर शहरामधील मुख्य बाजारपेठ नवी पेठ परिसरामध्ये एक नवीन असं भव्यदिव्य शोरूम या गोल्ड ज्वेलरी बाबतीमध्ये उघडलं होतं. त्याच्यानंतर त्यांचा एक प्रवास ह्या सोन्याच्या व्यवसायामध्ये हा पुढं पुढं जात गेला आणि सर्जेपुरा परिसरामध्ये देखील एक मोठं पोखरणा ज्वेलर्स नावाने दुसरं दालन त्यांनी हे ते त्या ठिकाणी निर्माण केलं होतं. आणि आज आपण जर पाहिलं तर नवरात्राच्या पहिल्या घटस्थापनेच्या दिवशीच म्हणजे एक चांगला शुभमुहूर्तावरती आज त्यांनी या पोखरणा ज्वेलर्सची नवीन सुरुवात आज सत्ता कॉलनी परिसरातील उड्डाणपुलाच्या खाली नगर पुणा महामार्गावरती आज भव्यदिव्य इमारत की नगर शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारी इमारत आणि एक भव्यदिव्य असं एक शोरूम या सोन्याच्या बाबतीत निर्माण केलं आहे. मनापासून या सर्व व्यवसायाकरता शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचंही नावलौकिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये न राहता महाराष्ट्राभर त्यांचं नावलौकिक होत राहो अशीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्यांना नवीन या व्यवसायाकरता शुभेच्छा व्यक्त करतो.
देवीच्या आशीर्वादाने आपल्या संपूर्ण अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यासाठी आमचे सहकारी अतिशय ज्येष्ठ या व्यवसायामध्ये जे काम करतात असे असणारे अनिल शेठ पोखरणा व संपूर्ण पोखरणा परिवार यांच्या माध्यमातून हा व्यवसाय अनेक वर्षांपासून आपल्या नगर शहरामध्ये चालू आहे. आणि आज त्याच अनुषंगाने देवीच्या आशीर्वादाने पहिल्या माळीच्या दिवशी आपल्या स्टेशन रोडवरती त्यांच्या जुन्या ठिकाणावरून नवीन ठिकाणावरती आज त्यांनी स्थलांतर पोखरणा ज्वेलर्स म्हणून ज्वेलरी शॉप आपल्यासाठी चालू केलेला आहे. तर निश्चितपणे आज एक असे अतिशय आनंद वाटतोय की आज नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी त्यांनी एक चांगला व्यवसाय नगरकरांसाठी आणलाय. त्याच्या माध्यमातून खरं म्हणजे पोखरणा परिवार हे अनेक वर्षांपासून या व्यवसायाच्या माध्यमातून नगरकरांची सेवा करतं आणि आज एक नव्याने नवीन परिस्थितीनुसार, नवीन जमान्यानुसार आणि आज आपण पाहतो की नवीन युवकांसाठी आज ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जुना व्यवसाय असला तरी तो नवीन करावा लागतो नवीन जमान्याप्रमाणे राहण्यासाठी. तर त्याच अनुषंगाने आज खरं म्हणजे नव्याने त्यांनी शॉपची स्थापना केलेली आहे. निश्चितपणे या व्यवसायामध्ये त्यांना पहिल्या पहिले पण आशीर्वाद जनतेने दिलेला आहे आणि आता भविष्यामध्ये देखील यांना असाच आशीर्वाद आज देवीचा लागणार आहे.
नूतन दालनात अस्सल डायमंडचे दागिने, सोन्याच्या दागिन्यांची मोठी व्हरायटी, प्लॅटिनमचे दागिने, चांदीचे दागिने, चांदीची भांडी, देवदेवतांच्या मूर्ती तसेच खास गिफ्ट आर्टिकल्स उपलब्ध होत आहेत. ग्राहकांना अतिशय निवांत वातावरणात त्यांची खास मौल्यवान खरेदी करता येणार आहे. या ठिकाणी नववधूसाठीच्या ब्रायडल दागिन्यांचंही खास कलेक्शन उपलब्ध होणार आहे. सध्याच्या काळात कमी वजनाच्या नाजूक कलाकुसरीच्या दागिन्यांचा ट्रेंड आहे. त्यानुसार कमी वजनाचे प्रत्येकाला भावतील असे दागिने या दालनात असतील. ग्राहकांना त्यांच्या मनाप्रमाणे हव्या त्या डिझाईनचे दागिने उपलब्ध करून दिले जाणार आहेत. याशिवाय temple jewellery, Italian antique ज्वेलरीही उपलब्ध असणार आहे. नूतन प्रशस्त दालनात डायमंड, गोल्ड, चांदी, प्लॅटिनमच्या दागिन्यांसाठी स्वतंत्र व्यवस्था आहे. तसेच नवरात्र ते दिवाळी या कालावधीत नूतन दालनासह सर्जेपुरा येथील दालनात सोन्याचे दागिने खरेदीवर जितके ग्रॅम सोने तितक्या वजनाची चांदी मोफत देण्यात येणार आहे. याशिवाय ग्राहकांना स्क्रॅच कार्डद्वारे सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीवर दहा ते शंभर टक्क्यांपर्यंत सूटही देण्यात येणार आहे. बावीस कॅरेट हॉलमार्क प्रमाणित सोन्याचे दागिने व सर्वात कमी मजुरी दरासाठी पोखरणा ज्वेलर्स नावाजला जातं. उद्घाटनानिमित्त आम्ही नगरकर ढोलपथकानं सुंदर वादन सादर करून कार्यक्रमाची शोभा वृद्धिंगत केली. याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सपत्नीक नवरात्रीच्या पहिल्या माळेनिमित्त देवीची आरती करून आदिशक्तीचा जागर करण्यात आला. शेवटी वसंत पोखरणा यांनी आभार मानले.
नमस्कार, मी अनिल पोखरणा, पोखरणा ज्वेलर्स. काल माझ्या तिसऱ्या सोने चांदी डायमंडच्या शोरूमचं उद्घाटन संग्राम भैया जगताप, निलेशजी लंके खासदार, शिवाजीराव कर्डिले, त्याचप्रमाणे हर्षवर्धनजी पाटील, रामजी शिंदे, चार्टर्ड अकाउंटंट सुहासजी बोरा यांच्या शुभ हस्ते काल संपन्न झाला. खूप मोठा प्रति प्रतिसाद मला ग्राहकाकडून पण मिळाला. काल माझ्या शोरूममध्ये खरोखरच न भूतो न भविष्यती असा शुभेच्छां शुभेच्छांचा वर्षाव आमच्या पोखरणा परिवारावर झालेला आहे. आम्ही सर्जेपुरा आणि स्टेशन रोड या दोन ब्रँचेस आता भव्य स्वरूपात, भव्य चांगल्या पार्किंगची सुविधा असलेल्या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत.
काल मला जो प्रतिसाद सर्वांनी दिला त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून येऊन आमच्या आम्हाला शुभेच्छा दिल्या. आता दोन्ही शोरूममध्ये सारखीच ऑफर आहे, जेवढं सोनं घ्याल तेवढी चांदी फ्री. त्याचप्रमाणे दोन्ही शोरूममध्ये स्क्रॅच कुपन ठेवलेले आहेत. त्या स्क्रॅच कुपनमध्ये कमीत कमी दहा टक्क्यापासून ते शंभर टक्क्यापर्यंत मजुरीवर सूट बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेटच्या दागिन्यावर ठेवलेली आहे. निश्चितच ही भरपूर मोठी सूट आहे. सोन्या चांदीचे भाव गगनाला भिडणार आहेत. म्हणजे थोड्याच दिवसात आपणास लाख रुपये तोळा सोनं आणि सव्वा लाख रुपये किलो चांदी असा भाव पाहायला मिळेल. तर माझी सर्वांना आव आवर्जून विनंती आहे की आपण आपले पैसे कॅश स्वरूपात ठेवण्यापेक्षा सोनं चांदी घेऊन ठेवल्यास निश्चित आपली चांगली प्रगती होईल, आपल्या आर्थिकमध्ये वाढ होईल. म्हणून आपण या गोष्टीकडं लक्ष द्यावं, सोनं चांदी खरे खरेदी करावी अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो. त्याचप्रमाणे दोन्ही शोरूममध्ये आम्ही डायमंडच्या भरपूर व्हरायटीज, ब्रायडलचे भरपूर व्हरायटीज आम्ही ठेवलेले आहेत, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. आता तसं जर विचार केला तर आपण पुण्या मुंबईला जाऊन माल सोनं चांदी खरेदी करायची आता आवश्यकता राहिलेली नाही. पुण्याचा भाव, पुण्याची मजुरी त्यापेक्षा निश्चितच नगरमध्ये सर्व काही स्वस्त आहे. किती विचार केला तर पुण्याचे लाईटचे दर, पुण्याच्या जे स्टाफ आपण शोरूममध्ये सेल्समन वगैरे ठेवतो त्यांचा पगार सर्व पाहिलं तर सगळं काही महागच आहे नगरपेक्षा. नगरमध्ये स्वस्त आहे म्हणून नगरमध्ये दागिनेसुद्धा स्वस्त मिळतात. तर आपण त्याचा लाभ घ्यावा. मी पुनश्च एकदा सर्वांचे मनापासून आभार आभार मानतो की तुम्ही शोरूमला काल भेट दिली आणि जे कोणी आले नसतील त्यांनी या आठ दिवसात पंधरा दिवसात जरूर त्या शोरूमला भेट द्यावी अशी मी नम्र विनंती करतो आणि थांबतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L Entertainment.